नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन एका अजून एका व्हिडिओमध्ये. तर जास्त वेळ घेत नाही. काल मी सांगितलं होतं की आपण कार्यक्रमाला जाणार आहे, तर आता तयारी वगैरे चालू आहे आमची, म्हणजे अजून अपूर्णच आहे, चालू आहे तयारी.
चालू आहे तयारी.
तर मित्रांनो, आता इथे वारकरी मुलांचा आज सोहळा आहे, त्याचबरोबर पुस्तक प्रकाशन आहे. वारकरी मुलं म्हणजे जे काही अनाथ मुलं वगैरे आहेत, लांबून वगैरे आलेले, ते इथं संस्थेमध्ये शिकायला आहेत.
शिकायला.
आध्यात्मिक शिकणा शिक्षण असेल किंवा त्यांचे शिक्षण वगैरे सगळ्या प्रकारचं शिक्षण त्यांना जे दिलं जातं. मृदुंग असेल किंवा बाकी काही गोष्टी, टाळ वादन म्हणा, भजन कीर्तन काय असेल ते, ते आध्यात्मिक शिक्षण त्यांचं असतंय. त्याचबरोबर शैक्षणिक शिक्षण पण असतंय. आणि आता पंधरा तारखेला शाळा चालू होणार आहे. सो त्यामुळे काल म्हटलं होतं आपलं याचं
काही ना काहीतरी आपण सेवा म्हणून देणार आहोत.
सेवा आपलं कर्तव्य आहे, तेवढ्याने काय आपण जास्त हे नाही होणार आहे. पण ठीक आहे, कोणाला काय ना काय फुल ना फुल फुलाच्या पाकळी म्हणून काहीतरी भेटेल याच्या दृष्टीनं आपण काहीतरी सेवा म्हणून थोडं हे घेतलेले आहेत. एक पन्नास मुलं आहेत, पन्नास मुलांसाठी एक वही आणि एक पेन आपण घेतलेला आहे.
घेतला आहे,
तर ते आपण त्याचं आज तिथे गेल्यानंतर सेवा करणार आहे, वाटप करणार आहे.
वाटप करणार आहोत.
शंभू दिव्या गेलेत बाहेर आहे, बाकीचे पण बरेच काही लोक येणार आहेत.
तिथं गेलं की व्हिडिओ काढू, त्यात दिसेलच तुम्हाला.
व्हिडिओ बघू, शक्यतो तसं काढता आला तर नक्की काढेन, पण नाही जमलं तर मग फोटो वगैरे तर नक्की भेटते, ते मी त्याच्यामध्ये तुम्हाला अपलोड करतो. ते आपली फेसबुकचे पेमेंटची पहिली सेवा आहे. जे आलं होतं त्याच्यातून मी पहिल्यांदाच ठरवलं होतं, म्हणजे पहिले ठरवलं होतं जेव्हा काय आपलं पेमेंट चालू होईल तेव्हा प्रत्येक पेमेंटमधलं आपण काही ना काही पर्सेंटेज, काही ना काही तर आपण कोणा कोणाला कोणाला सेवा करूयात.
दान करू.
ह्यावेळेस मुलांचं झाले, नेक्स्ट वेळेस आपण पुढचं काय असेल त्यावेळेस आपण करूया. जसं असेल तसं करता येईल, असं काही नाहीये.
जसं हा जसं येईल तसं.
मग ती मदत केवढीही असो,
लहान असो किंवा मोठे असो, मदत करणाराही आहे.
काही असो, महत्व आहे. असो,
कारण आपल्या प्रत्येक येण्यात जर दुसऱ्यांना पण आपण सहभागी करून घेतलं तर त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचा आनंद आपल्यासाठी भरपूर आहे.
त्यांचा थोडा जास्त नाही पण एका क्षणाचा तरी आनंद त्यांना भेटेल, त्यासाठी आहे प्रयत्न चालू. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, भेटत राहूयात असं व्हिडिओमध्ये. जर तिकडला व्हिडिओ काढता आला नक्कीच काढतो मी, थोडं त्याच्यामध्ये अपलोड करेन नक्की.
तर नक्की काढू. रामकृष्ण हरी.
सॉरी. तर आता आम्ही आलोय ज्या ठिकाणी आपण येणार होतो, म्हणजे नाही का वारकऱ्यांची जी संस्था आहे मुलांची, खूप लहान लहान मुलं आहेत.
varkari
तुम्हाला दावतो फक्त थोडं बॅकग्राऊंड. खूप मोठा हॉल आहे, बाकी तर थोडे बाहेर आहेत, तरी अजून चालू नाही झाली शाळा.
बाकी सगळे बाहेर.
शाळा चालू झाल्यानंतर वगैरे गर्दी होते खूप, म्हणजे भरपूर येतात लोक. तर इथे काही मुलं बसलेत, त्यांच्यापाशी जाऊया आपण. तर हे बघा मुलं असे बसले सगळे, खूप छोटी छोटी मुलं आहेत. तू तिकडे बाळा? चौथीला गेला. किती दिवसापासून आहे?
आता आलाय का नाही
हा.
तू?
नववी.
गाव कुठे तुम्ही?
जालना. जालना.
जालना.
हा.
माईक बंद केला वाटतं त्यांनी.
हा.
चालू आहे. कधीपासून आहे इथं?
अं, तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष आहे.
हा.
कसं आहे? त्यांचे मागं बघितलं तर पेटी वगैरे सगळे जुने दिवस आठवतात मला ते. पण असंच होतं लहानपणी.
हॉस्टेलला.
किती लहान लहान मुलं आहेत सगळे. हा, ह्यो ह्यो सगळ्यात लहान आहे. कितवीला? दुसरीला? किती तिसरीला गेला का आता? कोल्हापूरचा आहे.
जालना.
जालना, जालना जवळ जवळ तिकडे. अजून बरेच आहेत मुलं तिकडे पण भरपूर आहेत. हॉल आहे, हॉलमध्ये त्यांचं सगळं काही पेट्या राहण्याचं असतं. करमतं का तुम्हाला इथं? करमतं? जेवण चांगलं असते का? महाराज?
महाराज कसे आहेत? चांगले आहेत, मस्त आहेत, जा- जास्त मस्त आहेत का कसे आहेत? हा, शिक्षण हे छान आहे ना इथे, चांगलं वाटतं सगळ्यांना.
तर हे आहेत असे मुलं लहान लहान, खूप लहान आहेत,
तरी अजून पुढे भरपूर कार्यक्रम आहे, जर व्हिडिओ काढता आला तर मी नक्की काढेल, तुम्हालाही दाखवेल, शेअर करेल, तुमच्यापर्यंत पोचावं म्हणून. खूप छान आहे, निरागस मुलं आहेत, म्हणजे नाही का एकदम छोटी छोटी लाजतायत पोरं, <laughs> सगळी मुलं लाजतायत.
खूप म्हणजे असे लहान मुलं आहेत. आता त्यांनी ते त्यांचा ड्रेस वगैरे नाही घेतला वारकऱ्यांचा, त्यामुळे काही एवढं हे नाही असे.
हा,
आज
आता घालणार, थोड्या वेळाने घालणार आहेत कपडे त्यांचे ते varkari पोशाख कार्यक्रमाच्या.
सकाळी नाश्ता केलाय का? झालाय ना? जेवण थोड्या वेळाने आहे. असं जेवण किती वाजता असतं तुमचं दुपारी? बारा वाजता. आज काय उशीर होणार आहे?
आणि संध्याकाळी संध्याकाळी साडेसात साडेसात.
हा.
हा, सात साडेसात लागतं, कारण आम्ही आलो परवा त्यावेळेस.
हाय करा सगळ्यांनी, हाय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी करा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
याच्यानंतर varkari मुलांचं जेवण झालं दुपारचं. त्यानंतर थोडं भाषण झालं. भाषणानंतर सगळ्यांचा सत्कार करण्यात आला. या विशाखा धावरे मॅडम आहेत. त्यांच्यानंतर सर्व उपस्थित होते. त्यांचा प्रत्येकाचा सत्कार झाल्यानंतर नको नको म्हणता माझाही सत्कार केला.
आलेले सर्व सारे इन्स्टास्टार या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचे पुनश्च एकदा संस्थांनी आम्ही स्वागत करतो आणि असंच आपण या ठिकाणी परत परत येत राहू अशी एक भगवान परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करू. आपल्यालाही त्या ठिकाणी उदंड आयु आरोग्य आणि संपदा प्राप्त हो ही एक भगवान परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करू आणि अशीच आपण आमच्या संस्थेला त्या ठिकाणी मदत करत राहावं ही एक प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.